नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी 22 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे ढगाळ वातावरण राहणार नाही. फक्त ढगाळ वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये आणि दोन्ही समुद्राच्या टोकावर राहणार आहे. तसेच कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश या भागामध्येच ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे महाराष्ट्रात कोणत्याच जिल्ह्याला पावसाचा धोका नाही आणि ढगाळ वातावरण देखील नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, एकदम जोरदार थंडीला लवकर सुरुवात होणार आहे. जसे की हिव पडल्यासारखी थंडी राहणार आहे आणि थंडी 9 तारखेपासून जोरदार थंडीला तर 9 तारखेपासूनच सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 9 तारखेला पहाटे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात एकदम एकदम खूप कमी अशी थंडी राहणार, एक जोरदार थंडी राहणार आहे. तर 9 तारखेला पहाटेचे तापमान शेतकरी मित्रांनो, बीड, अकलूज, तसेच संभाजीनगर, अहिल्यानगर, लोणार, अकोला, जळगाव, अमरावती या भागामध्ये एकदम खूप कमी राहणार आहे. 14 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळं थंडीला एकदम जोरदार अशी वाढ होणार आहे 9 तारखेपासूनच आणि वाढ हे थंडीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. जवळजवळ ही थंडी शेतकरी मित्रांनो 22 तारखेपर्यंत एकदम खूप कमी राहणार आहे. परंतु परत 13 तारखेपासून ते 12 तारखेपासून एकदम जोरदार थंडीला ही अशी थंडी राहणार आहे की जवळजवळ हिव पडल्यासारखी थंडी राहणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्येच हिव पडल्यासारखी थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. आणि थंडीचे दिवस तर आणखीन पुढे आहेत, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये, त्या महिन्यामध्ये देखील थंडीचे प्रमाण हे एकदम जोरदार दाखवले आहे, एकदम खूप अशी थंडी दाखवली आहे. तर शेतकरी मित्र, सध्या 15 तारखेला देखील 14 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअस अकलूज, पुणे, अहिल्यानगर, बीड, तसेच सातारा, लातूर, सांगली या भागामध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्यामुळं थंडीमध्ये एकदम जोरदार अशी वाढ होणार आहे 15 तारखेपासून. तशी वाढ अकोला, अमरावती, लोणार, तसेच नागपूर, खंडवा या भागामध्ये 13 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळं हिव पडल्यासारखी थंडी ही 15 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळं आपण शेतकरी मित्र आपल्या शेतातील काही जी कामे असेल ते दिवसा भिजून घ्या, कारण खूप अशा थंडीला सुरुवात एकदम जोरदार सुरुवात होऊ लागली आहे आणि तापमानात देखील घट झाली आहे. तापमान हे दिवसाचे तापमान जवळपास 25 अंश सेल्सिअस ते 24 अंश सेल्सिअस असे मराठवाड्यामध्ये राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील 25 ते 26 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. फक्त सोलापूर या भागामध्येच तापमान थोडेफार जास्त राहणार आहे, 29 अंश सेल्सिअस आहे 15 तारखेला राहणार आहे. आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील थोडे टेम्परेचरचे प्रमाण हे 26 ते 27 अंश सेल्सिअस अशा प्रमाणात राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये टेम्परेचरमध्ये देखील दुपारच्या टेम्परेचरमध्ये देखील घट होणार आहे आणि दुपारच्या थंडीमध्ये देखील इतर जिल्ह्यामध्ये वाढ होणार आहे. 20 अंश ते 13 अंश सेल्सिअस ते जवळपास 12 अंश सेल्सिअस असे दुपारचे तापमान देखील राहणार आहे. त्यामुळं थंडीमध्ये 15 तारखेपासून दुपारच्या थंडीमध्ये देखील खूप अशी वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.